सगुणा कोल्हाट्याची पोर. बाप शिरपा आणि आई तानी. कोल्हाट्याचा असून शिरप्याला नाचगाणी आवडायची नाही. गावात रोजंदारीवर कामाला जाऊन दोघांची भाजी-भाकरीची सोय करायचा. दोन वेळच्या भाकरीकरता सुखी संसार बरा होता दोघांचा. त्यातच त्यांच्या सुखी संसारात अजून भर पडली. तानूला दिवस गेले. नऊ महिने नऊ दिवस झाले आणि दोघांच्या संसाराच्या वेलीवर कळी उमलली. दोघांचा आनंद गगनात मावेना. आत्ता तानू शेतावर जात नव्हती. सगुणा रांगायला लागली तसं कधीतरी भाकरी घेऊन जायची शिरप्याच्या. असं करत सगुणा पाच वर्षाची झाली. तानू आता रोज शिरप्यासंग कामावर जायची. त्यातच पाटलाची नजर तानूवर पडली तसं तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. तानू आपल्या संसारात मग्न होती. तिला पाटलाची चतुराई लक्षात आलीच नाही. आता शिरप्याच्या घरी काहीतरी काम काढून पाटलाचं येणं-जाणं चालू झालं. आधीच कामाची उचल दे, सणावार आला की रोजंदारी सोडून जास्तीचे पैसे दे, असं बरंच दिवस चाललेलं. एक दिवस पाटील शिरप्याला म्हणाला, असं मोलमजुरी करून किती दिवस खाणार? जरा तुझ्या बायकोकडं आणि पोरीकडं बघ. चांगलं खायला नाही की ल्यायला नाही. शिरप्या म्हणाला, खरं आहे मालक, पण दुसरं काय करू म्या? पाटलाने खिशामधून पाच हजार रुपये काढले आणि शिरप्याच्या हातात ठेवले. नगं मालक कशाला? माझ्या गरिबाकडून कवा फिटायचं? राहू दे, बघू कसं फिटत्याल ते पुन्हा. शिरप्या त्या दिवशी अगदी खुशीत घरी आला. तानूच्या हातात पाच हजार ठेवले तसं तानू म्हणाली, काय वं एवढं पैसं कुणी दिलं? अगं मालकानी दिलं. आपली गरिबी बघून दया आली बघ त्यासनी. अगं बाई, देव माणूसच म्हणायचा की. व्हय गं, देव माणूसच हाय. आठ दिवस झाले पैसे देऊन. एक दिवस पाटलांनी शिरप्याला वाड्यावर बोलावलं. शिरपा गेला दाराबाहेरच उभा राहून, काय काम होतं मालक माझ्याकडे? होय, तुला पाच हजार दिलेत ते मला दोन दिवसात माघारी दे. अहो पर मालक, म्या दोन दिवसात कुठून आणू एवढं पैकं? हे बघ शिरप्या, मला तर ते दोन दिवसात पैसे पाहिजेत. तुझं तू बघ बघून घे की काय करायचं ते. अहो पर मालक, तुम्ही तर म्हणालास की कवाबी दे म्हणून. होय, पण मला आत्ता गरज आहे त्याची. काय? बघ ते काय आणि मला सांग. शिरपा काळजीत पडला. कुठून द्यायचे पैसे? त्यांनी दिले ते खर्च तर झालं. काय करावं या इच्छेत परत फिरला. एवढ्यात पाटलांनी हाक मारली तसं शिरप्या गरकन माघारी फिरला. शिरपा, तुला पैसे द्यायला जमत नसेल तर माझं एक काम कर. बोला की मालक, काय काम? तुमच्यासाठी जीवबी तयार हाय माझा. आज रातच्याला तानूला वाड्यावर लावून दे. तसा शिरपा चवताळला. पाटील, तोंड सांभाळा. दिवसा स्वप्नं बघताय का? तानूकडे वाकड्या नजरेने बघितला तर डोळा काढून हातात देईल. शिरप्या पाटील अंगावर आला तसा शिरप्याने त्याला एका झटक्यात आडवा केला. बाकीचे गडी मध्ये पडले आणि वाद सोडवला. शिरप्या रागात घरी आला. छपराला लावलेला की घेतला आणि शेताकडे निघाला. मग सगुणा रडत होती. तानू हाक मारायला लागली, आवं भाकर खाऊन जा की शेतावर. पण शिरप्या आपल्याच विचारात निघाला. पाटलाच्या पैशाचं काय करावं? पैसे देऊस्तोवर त्यांच्याकडेच शेतावर जावं लागेल या विचारात रानात पोचला. मागून तानू न्यारी दुपारच्या भाकरी बांधून लागलीच मागे लागली. सगुणाबी सोबत होती. दोघंबी शेतावर पोचले. भाकरी ठेवून शिरप्याकडे गेले. आवं न्याहारी करा आणि मग काम करा.
चला बरं, मला भूक नाय, तू खाऊन घे. अवो काय झालं हाय का? भूक नायसा, बरं वाटत नाही का तुम्हासनी? झाडाखाली जाऊन पाणी घ्या बरं. तुला एक डाव सांगितला समजत नाय व्हय? मला भूक नाही. काय झालं ते तानूला काहीच समजत नव्हतं. बाकीच्या बाया गडी कामावर आल्या तशा त्यांनीबी त्यांच्यासोबत कामाला लागले. दुपार झाली तसं सगळी जेवायला सुटली. सगळ्या बायाबापे कामाला. शिरप्याकडे रोज घागरी भरून आणायचं काम असायचं. घागर घेऊन शिरपा रागातच निघाला. त्याच्या डोक्यातून पाटलाचं बोलणं काही जात नव्हतं. तो निघाला. पाच सहा वर्षाची सगुणा बाच्या मागं लागली. सगुणाला खांद्यावर बसवून गडी निघाला विहिरीवर. विहीर बरीच लांब खालच्या अंगाला होती. विहिरीवर पोचल्यावर सगुणाला खांद्यावरून उतरवून सावलीत उभा केलं आणि रहाटीची दोर घागरीला बांधली. घागर आत सोडणार तोवर पाटील तिथे पोचला. सगुणा सगळं बघत होती आणि काही कळायच्या आत शिरपाला मागून ढकललं. शिरपाला पोहता येत नव्हतं. शिरपा ढकलून दिल्यावर बघितल्यावर सगुणा रडायला लागली. तसं पाटलांनी सगुणाला उचललं आणि विहिरीजवळ आणलं. तुझ्या बाला टाकलं तसं तुला आणि तुझ्या आईलाबी टाकीन रडलीस आणि कोणालाबी काय सांगितलंस तर. लहानगा जीव भेदरून गप्प बसला. सगुणाला तिथेच सोडून शिरप्या बुडाल्याची खात्री झाल्यावर पाटील बांधावर जाऊन ओरडू लागला, पळा पळा लवकर, शिरप्या विहिरीत पडला. पाटलाच्या हाकेने सगळेच घाबरून पळत सुटले. विहिरीजवळ जाऊन बघते तर शिरप्या बुडलेला. ज्यांना पोहता येत होतं त्यांनी विहिरीत उड्या घेतल्या, दोऱ्या बांधून त्याला वर काढलं पण बराच उशीर झाल्यामुळे नाकातोंडात पाणी जाऊन शिरप्या जग सोडून गेला. तानीचं जगच संपलं. तिथेच मटकन खाली बसली. धाय मोकलून हंबरडा फोडला. सगुणा भेदरलेली सगळं बघून पण लहानगा जीव पाटलांनी केलेलं आणि बोललेलं ते तिच्या ध्यानात होतं. कोणाला काही सांगावं तर आई आणि मला पाटील मारून टाकील या भीतीने पोर गप्प होती. पाटलाचा डाव फत्ते झाला होता. शिरप्याच्या क्रियाकर्माचा सगळा खर्च पाटलांनी केला. दहावं तेरावं झालं. तानीला काय करावं समजत नव्हतं. पोर पदरात तिचं अन स्वतःचं पोट भरायचं कसं ही पंचाईत. तेवढ्यात पाटील घरी आला. शिरप्यासोबत काय झालं बिचारी तानीला मग सुचतही नव्हती. पाटील म्हणाला, ताने काही बी काळजी नको करू. म्या हाय. तुला जे पाहिजे ते सांग. तुला असं वाऱ्यावर नाही सोडायचा. शिरपा माझ्या भावासारखा होता. मग असंच येणंजाणं चालू झालं. पाटलाचं कधी धान्य दे, कधी पैसे दे असं करत तानीच्या जवळ जाणंच चालू झालं. तानी पाटलाच्या उपकाराखाली एवढी दबली की इच्छा नसूनसुद्धा तिला पाटलाचं ऐकावं लागायचं. नंतर तिला याची सवयच झाली. यातच सहा सात वर्षं निघून गेली. आता पाटील साळसूदपणे घरी यायचा. सगुणाबी आता मोठी झाली होती. पण अजूनही पाटलाचं बा ढकललेलं इसरली नव्हती. पण आईपुढे ते काहीच चालत नव्हतं. रोज संध्याकाळी ती दारात बसायची. लहान होती तेव्हा शिरपा आला की तिला दारातूनच उचलून घ्यायचा हे तिला आठवायचं. तेरा चौदा वर्षाची सगुणा आईसोबत शेतावर जायची. दुपारच्या जेवणाच्या वेळी नदीवर, विहिरीवर पोरांसोबत पोहायची पण शिकली. कधी मनात आलं तर जातबी नसे आईसोबत. एकुलती एक म्हणून तानी काही म्हणत नसायची. सगुणा नावाप्रमाणेच सुंदर देखणी होती. अगदी चवळीची शेंग. हल्ली पाटलाचं येणं जरा जास्तच वाढलं होतं. सगुणाला त्याचा लई राग येई. पण कोणाचा आसरा नाही म्हणून गप्पगुमान बसायची. सगुणे, अगं ए सगुणे. आईच्या हाकेने सगुणा भानावर आली. काय गं आई, काय झालं? अगं काय काय म्हणून विचारतीस? तिन्हीसांजेला दारात उभी राहत जाऊ नको म्हणून किती वेळा सांगितलं, पर तुझं काही सळ जात नाही. आभाळ भरून आलंय.
परसदारातील धुणं काढ आणि करड झापाखाली ठेव. होय म्हणून सगुणा परसदारी निघाली तर समोरून तो आला तो म्हणजे पाटील. सगुणाने आईला हाक दिली. आई तो आला बघ. तसं तानू सगुणाची आई पदराला हात पुसत बाहेर आली. या की मालक, बाहेर का म्हण उभे हायसा? सगुणा रागात पाटलाकडे बघत राहिली. अगं तानी, तुझी लेक माझं दार अडवून बसलीय, कसं यायचं? असं म्हणत पाटील घरात शिरला. सगुणाला पाटील आलेलं चालायचं नाही. पण आईच्या धाकानं गप्प राहायची. तानी, तुझी लेक लय हुशार झाली गं म्हणत सगुणावर पाटलांनी नजर फिरवली. जाऊ द्या मालक, बारीक हाय अजून, समज नाय तिला. होय का? मग आम्ही देऊ उद्यापासून चरवीभर दूध. म्हणजे व्हईल लवकर मोठी. सगुणाला त्याच्या बोलण्याचा किळस यायची. एक दिवस तानू अंथरुणात पडली. लय तापानं फणफणत होती. सगुणाने आईचं डोसकं दाबलं. दोन वाफा अंगावर टाकल्या पण कमी होईना. सगुणाला काही सुचेना. घरात पैसेबी नाहीत. काय करावं समजेना. तेवढ्यात तानी म्हणाली, सगुणे, पाटलाकडं जाऊन पैसे घेऊन ये थोडं. म्या नाय जायचे त्याच्याकडे, लय वंगाळ हाय तो. अगं असं काय, तो काय नाय आपल्यासाठी तुझा बा गेल्यापासून किती केलंय. पर म्या नाय जायचे. अगं बासारखी मीबी मरल्या मग काय करशील तू? आईचं ऐकून आता सगुणाचा नाईलाज झाला. तिन्हीसांज होत आली होती. सगुणा निघाली. पाटलाच्या शेतात काम करणाऱ्या बाया भेटल्या सगुणाला. तिनं इचारलं, पाटील मळ्यात हाय का गेले वाड्यावर? त्यांनी सगुणाची विचारपूस केली आणि पाटील मळ्यात असल्याचं सांगितलं. तसं सगुणा शेताच्या वाटेवरती निघाली. लांबूनच पाटील दिसला. सगुणाच्या अंगात राग संचारला पण आईची अवस्था नजरेसमोर होती म्हणून गुमान पाटलाजवळ गेली. आईनं पैसं मागितल्यात, बरं वाटलं की कामावर येऊन फेडते म्हणाली. पाटील म्हणाला, किती पाहिजेत पैसं? मी बी काय इचारतोय तुला. अगं तू तर आमचीच हायस म्हणून सगुणाचा हात धरला. जवळपास कोणीच नव्हतं. जवळजवळ अंधार पडत आलेला. त्याने हात धरला तसं सगुणाने त्याचा हात झटकून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्यानं तिला जोरात धरलं. सगुणा घाबरून घामाघूम झाली. पण पाटील सोडत नव्हता. सगुणाला काय करावं समजेना. आरडाओरडा करू लागली. पण काहीच उपयोग नव्हता. सगळे कामचे बाया आपापल्या गावास गेले होते. पाटलाने तिला खाली ढकलली तशी ती कोवळी पोर, तो कसा तिला ऐकायचा? तिचं तोंड दाबून म्हणाला, अगं तुझ्या आईमंदी आता कायबी राहिलं नाय. उगाच तिला पोसून माझं पैसे खर्च होत्यात. आता तूच हायस म्हण तुलाबी काय कमी पडू द्यायचो नाय बघ. सगुणाला बाचा चेहरा आठवू लागला. याच पाटलाने माझ्या बाला मारलं. तुझ्या आईचं सुख हिरावून घेतलं अन आता माझं वाटोळं. याला सोडायचं नाही. पाटलाने सगुणाचा हात धरला. एक हात तिच्या तोंडावर दाबून धरला. पण सगुणा पोहताना श्वास रोखून धरायची शिकली होती. त्याचाच फायदा घेऊन तिने श्वास रोखून धरला. हालचाल बंद केली. पाटलांनी तोंडावरचा हात काढला तर सगुणा शांत पडली होती. पाटील घाबरला. त्याला वाटलं वयाने लहान पोरगी तोंड बंद करताना नाकबी बंद झालं का झटपटीत. त्याने नाकाला हात लावला तर सगुणाचा श्वास चालू नव्हता. पाटलाला घाम फुटला. शिरप्याचा खून पचवला पण हिचं काय? हिच्या विचारात हिरीकडे ध्यान गेलं तसं त्याने सगुणाला उचललं आणि हिरीकडे नेलं. कोणी आजूबाजूला नाही याची खात्री करून घेतली आणि सगुणेला हिरीत ढकलून दिलं.
घाम पुसीत माघारी फिरला. थोडं पुढं गेला असून तोवर हिरीतून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. सगुणा तर मेली मग आवाज कसला म्हणून परत हिरीजवळ गेला. कुणीबी दिसेना. मग काय होतं असा विचार करत वाकून बघू लागला. तोवर मागून कोणीतरी जोरात धक्का दिला. काही समजायच्या आतच पाटील हिरीत पडला. वाचवा वाचवा असा ओरडायला लागला. हिरीच्या काठावर अंधारात कोणी असल्याचं दिसलं पण कळेना. तशी सगुणा वरून बोलली. तीन खून केलंस तू तवा असाच माझा बाबी ओरडला होता. पाटलाला काहीच समजेना. सगुणा तर मेली होती. होय मी मेले होते तुला मराया मी पुन्हा जिवंत झाले. मर आता. सगुणाला माहीत होतं पाटलाला पोहता येत नाही म्हणून सगुणा मेली म्हणून पाटलाने तिला हिरीत ढकलून पण त्याच्याच रानात जाऊन सगुणा पवायला त्याच हिरीत शिकली. पाटील तिला टाकून पुढे होईस्तोपर्यंत खडकावरून सगुणा भराभरा वर आली. पाटील नाकातोंडात पाणी जाऊन बुडाला होता. तिथेच बसून सगुणा रडू लागली बाच्या आठवणीत. घरी येऊन बादलीभर पाणी अंगावर ओतून घेतलं. तान्हूने इचारलं येडका झाला. आज माझ्या बाचं सुतक फेडलं आणि सगुणा लेकीच्या कर्तव्यातून मोकळी झाली.